नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं मित्रांनो, ज्यांचं ज्या सामायिक शेतकऱ्यांचं farmer I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन होत नाही आहे त्यांना कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे. आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे काही फॉर्म आहे तो फॉर्ममध्ये कोणकोणती माहिती भरायची आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच आता ज्यांच्याकडे C S C I D नसेल त्यांना हा फॉर्म जे आहे ते कोणाकडून भरून घ्यायचा आहे ते सुद्धा माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपले जे कोणी ओळखीचे शेतकरी किंवा व्ही एल ई मित्र असतील त्याच्याबद्दल माहिती शेअर करा. तर मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी मेसेज आलेला आहे. जे सामायिक शेतकरी आहेत ज्यांची फक्त एकाचीच नोंदणी झालेली आहे, बाकी ज्यांची नोंदणी होत नाही आहे, अशा शेतकऱ्याची माहिती तुम्हाला या गुगल फॉर्मच्या माध्यमातून जे आहे ते सबमिट करायची आहे. आता यामध्ये यावरती क्लिक करायचं आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता या ठिकाणी माहिती वाचू शकता. सामायिक शेतकऱ्याची ज्यांची नोंदणी होत नाही आहे, फक्त एका शेतकऱ्याची झालेली आहे कोणत्या तरी आणि बाकी ज्यांची होत नाही आहे त्यांच्यासाठी हा फॉर्म आहे. या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. आता यामध्ये काय कोणकोणती माहिती भरायची आहे, सी एस सी व्हीलसाठी हा फॉर्म आहे. यावरती सर्वात आधी C S C I D इथे टाकायचा आहे. C S C I D इथे टाकायचं आहे. त्यानंतर नोंदणी झालेल्या शेतकऱ्याचे नाव, ज्या शेतकऱ्याची नोंदणी झाली आहे एका शेतकऱ्याची किंवा दोनची, त्यानंतर इथे तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्यानंतर हा शेतकरी कोणत्या जिल्ह्यामधून आहे, यामध्ये खाली जे काही जिल्ह्याचे नाव आहे अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा अशा पद्धतीची विविध या ठिकाणी जिल्ह्याची यादी आहे. त्यानंतर चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई उप मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. जिल्ह्याच्या नावासमोरच्या ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर तालुका टाकायचा आहे, त्यानंतर गावाचं किंवा शहराचं नाव टाकायचं ज्या ठिकाणी जमीन असेल. त्यानंतर सर्वे नंबर टाकायचा आहे तुमच्या जमिनीचा, जो काय असेल तो तो नंबर टाकायचा. त्यानंतर सर्वे नंबरमध्ये किती शेतकरी आहेत, किती शेतकरी आहे, चार आहे की पाच आहे, ते आकडा इथे अंक टाकायचा आहे. त्यानंतर वरील दिलेल्या सर्वे नंबरमध्ये किती शेतकऱ्याची नोंदणी झालेली आहे. समजा पाच जर शेतकरी असेल, आता या पाच जणांमध्ये किती जणांची नोंदणी झालेली आहे, एकाची झाली की दोघांची झाली, ते इथे तुम्हाला इथे टाकायचं आहे, एक किंवा दोन डिजिट अशा पद्धतीने. जर कोणाचीच नसेल झाली तर तुम्ही इथे शून्यसुद्धा टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला इथे माहिती टाकायची आहे. किती शेतकरी होते टोटल आणि त्यानंतर नोंदणी किती जणांची झाली. त्यानंतर खाली जर आले तर या सर्वे नंबरमध्ये किती जणांची नोंदणी झाली नाही, वरती आहे किती जणांची झाली, खाली किती जणांची झालेली नाही आणि वर त्याच्यावर सर्वात टोटल किती शेतकरी, अशा पद्धतीची माहिती टाकायची आहे. आणि टिप्पणीमध्ये कोणता प्रॉब्लेम तुम्हाला येत आहे कमेंट्स इथे टाकायचे आहे, म्हणजे लँड डिटेल not verified किंवा land detail could not add अशा पद्धतीने जमिनीची माहिती इथे ॲड होत नाही, अशा पद्धतीने तुम्ही माहिती टाकू शकता. किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती अडचण येत असेल व्हेरीफाय करताना तर ती अडचणसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा जे काही गुगल फॉर्म आहे, सामायिक शेतकऱ्यांचं या ठिकाणी नोंदणी होत नव्हती, फक्त एकाच शेतकऱ्याची नोंदणी झालेली आहे आणि बाकी ज्यांची होत नव्हती त्यांच्यासाठी हा जे काही गुगल फॉर्म आहे तो या ठिकाणी उपलब्ध जे काही डिस्ट्रिक्ट टीम किंवा मग महाराष्ट्र सी एस सी यांच्या माध्यमातून हा फॉर्म ओपन करून देण्यात आलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक मिळेल. जे कोणी C S C V L असतील त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता या लिंकवरती तुम्ही जे काही शेतकरी असतील ज्यांना अडचणी येतील त्यांची माहिती भरून पाठवा पुढे, नंतर लवकरच सोल्युशन यावरती मिळणार आहे. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.